हॅलो, नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. इथे मी माझा Morning routine तुमच्यावर शेअर करणार आहे. सुरुवातीचा जो वेळ असतो, भले भले कामं असतात पण थोडं सायलेंटली निवांत असतो, तोच मला तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे. तो खूप पीसफुल असतो आणि त्याची सुरुवात मी कशी करते आणि मुलांना शाळेत वगैरे सोडणं हे सगळं यामध्ये इन्क्लुडेड असेल. सो मी सकाळी सकाळी चार ग्लास तरी पाणी पिण्याचा माझा म्हणजे हेतू असतो, जेणेकरून आपल्या पूर्ण बॉडीला डिहायड्रेशन जे रात्रभर पाणी न पिता होत असतं, सो ते होऊ नये आणि त्यातनं बाहेर पडण्यासाठी मस्तपैकी छान चार ग्लास मी पाणी पिते आणि त्यानंतर थोडं निवांत बसते. ब्रश वगैरे करून झालं, फ्रेश झाले की मी जेवणाला सुरुवात करते. जेवणाला म्हणजे आमची भाजी चपाती किंवा भाकरी असते. भाकरी मी शक्यतो नंतर बनवते जेव्हा आम्हाला जेवायचं असतं, पण मैत्री आर्याला टिफिनला द्यायचं असतं, सो त्यामुळे मी भाजीबरोबर चपातीच बनवणं प्रिफर करते. सो त्याचीच इथे तयारी चालली आहे. कांदा, टोमॅटो, कधी कधी मी वेगळ्या भाज्या बनवते. सगळ्या एकच भाजी पूर्ण आठवड्यात किंवा दोन तीन वेळा तर ती सेम भाजी होत नाही. वेगवेगळ्या भाज्या आणि व्हरायटी मी इन्क्लूड करायचा प्रयत्न करते. त्याचबरोबर सॅलड देखील, कधी कधी ताक तर गावावरून दही आणल्यापासून ते मी इथे विजन यूज करते आणि प्रत्येक वेळी नवीन दही बनवते. म्हणजे जे तळलेले पदार्थ असतात ते मी फार कमी केले आहेत, ते जास्त मी असेही करत नाही, पण कधीतरी असं जसं की गावावरून आळूच्या आळूची पानं आणली तर ते मी त्याच्या वड्या करते. सो भजी वगैरे कमी असतं, पण वडी असेल तर मग वडी बनवते, मग ते थोडंसं शॅलो फ्राय करणं होतं. सो या सगळ्या गोष्टी माझ्या आहारामध्ये म्हणजे आम्ही सगळ्यांसाठी इन्क्लूड करतो. पण त्याचबरोबर भाकरी हा आमचा आता नियमित आहारामधला एक अविभाज्य घटक झाला आहे. तो आम्ही म्हणजे भाकरी आम्ही खातोच खातो दिवसातनं एकदा तरी, आणि शक्यतो ती दुपारची होते, कारण संध्याकाळी आर्याला मी बॅडमिंटन ट्रेनिंगला घेऊन जाते, त्यामुळे उशीर होतो आणि मग नंतर भाकरी बनवणं, तो पूर्ण मेस आवरणं नंतर ते मला शक्य होत नाही. सो दुपारी काकी येतात हेल्प करण्यासाठी, म्हणजे भांडी वगैरे करण्यासाठी. सो ते तेव्हा जर केलं तर त्या जरा आवरून घेतात. सो मी शक्यतो तेव्हाच करण्याचा प्रयत्न करते.
आणि आर्याला टिफिनला देण्यासारख्याच भाज्या हे करते, एकदम पातळ भाज्या मी नाही देऊ शकत तिला, कारण मग ते लीक होण्याचा चान्सेस असतात. डबा जरी चांगला असला तिचा टिफिन बॉक्स तरी मी तिला देत नाही शक्यतो, पण कधीतरी जर डोसा असेल तर त्याबरोबर चटणी मी थोडीशी घट्ट देते, लिक्विडी देत नाही. सो अशा पद्धतीने तिचा टिफिन असतो, जो आमचा असतो तोच तिच्यासाठी असतो, तोच मैत्रीसाठी देखील असतो. आणि मैत्रीची देखील शाळा सुरू झालेली आहे. सो तिला शक्यतो मी थेपले देते, तिला तर चटणी पण देऊ शकत नाही, पण कधीतरी थेपल्याबरोबर थोडा सॉस देते, ती सॉस पूर्ण संपवते आणि थेपले राहून जातात. सो तिला पुन्हा मला घरी आल्यावरती तिला भरवावंच लागतं. आणि आता तिची बडबड बाजूला चालली आहे, ती उठली आहे. मी सकाळी सकाळी थोडा व्हॉइस ओव्हर करण्याचा प्रयत्न करते. आणि हो, सो आंबट इथे बघू शकता कोकम तर मी मोस्ट ऑफ the माझ्या प्रिपरेशन्समध्ये यूज करते, जर मला त्याची टेस्ट म्हणजे त्यामध्ये आवडत असेल तर. जसं की डाळीमध्ये जी वरणाची डाळ असते त्यामध्ये मी यूज करते. पुन्हा अशा आंबट भाज्या म्हणजे ज्याच्यामध्ये खाज असते, म्हणजे चिकटपणा असतो, त्या भाज्यांमध्ये मी कोकम यूज करते. सध्या तरी मी हा routine फॉलो करते की जेव्हा जेव्हा काम होईल तेव्हा तेव्हा बाजूला थोडंसं क्लीन करून तेव्हाच्या तेव्हा तो एरिया क्लीन करावा. ती वस्तू जसं की कटिंग पॅड आहे ते जागेवर ठेवावं, सुरी थोडीशी क्लीन करून ठेवावी. त्यात जर भेंडीची भाजी अशा पद्धतीच्या असतील तर त्यामध्ये काय होतं, थोडंसं चिकटपणा जास्त राहतो. सो म्हटलं तेव्हाच्या तेव्हा क्लीन केलेलं बरं, नंतर पूर्ण मेस होतो. त्यात काय आहे ना, ही शेगडी तीन गॅस गॅ स्टोव्हची आहे आणि त्यामध्ये थोडंसं ते जागा पुरत नाही. सो मला एनिवेज हे करणं जरा बरंच पडतं. मग ते झालं की चपात्या वगैरे करणं. आणि चपात्यांसाठी येस मी मोस्टली शक्यतो असा प्रयत्न करते की लोखंडाचं भांडं यूज करावं. सो आता स्टीलची माझी कढई आहे, त्याचबरोबर आम्ही जे पितळेचं भांडं आहे त्याला कलई वगैरे लावून ती मी भाजीसाठी आणि डाळीसाठी यूज करते. पण तवा हा मेनली माझ्याकडे दोन तवे आहेत, मेनली मी फ्राईंगसाठी आणि चपाती भाकरी बनवण्यासाठी यूज करते, कारण त्यामधनं आयर्न ॲब्झॉर्ब होतात, प्लस लेवल चांगली होते आपल्या बॉडीमध्ये आयर्न्सची, आणि रक्तवाढीसाठी वगैरे चांगलंच आहे. जर आयर्न लेवल चांगलं झालं तर आपलं रक्त प्रमाण म्हणजे रक्ताची वाढ जी आहे ती पण चांगल्या प्रमाणे होते. सो एकंदरीत विचार करता आपल्या हेल्थसाठी मी प्लस माझ्याकडे भेडाची देखील भांडी आहेत, ते देखील मी यूज करते, यू एसमध्ये घेतलेली होती आणि काही इथे देखील ही तव्या म्हणजे लोखंडाची भांडी घेतलेली माझ्याकडे आहेत. सो मी चपात्या वगैरे त्यामध्ये करते. कधी कधी भाकऱ्या थोड्या येत नाहीत, पण ठीक आहे, एक दोन भाकऱ्यानंतर ना तिसरी चौथी भाकरी छान येते. म्हणजे हे जे आहे त्यावरती मी चपात्या ठेवते. आता त्याचं नाव मला लक्षात येत नाहीये, पण यामध्ये चपात्या ठेवल्या ना की त्याची थोडी स्टीम असते ती निघून जाते, आणि ती निघून गेली की मी छानपैकी असं रॅप करते, म्हणजे हे जे बास्केट आहे ते कॉटन क्लॉथ सकट आहे. सो त्यामध्ये मी नंतर ठेवते चपात्या, जेणेकरून ते छान राहतात. एकदम एकदम सॉफ्ट अशा राहतच नाहीत, पण ठीक आहे, चांगल्या राहतात चपात्या. ॲटलिस्ट आम्ही दुपारी जेवणापर्यंत खूप छान राहतात. मी नंतरसाठी ॲटलिस्ट अशा एक्स्ट्रा चपात्या बनवत नाही एनिवेज. सो आम्हाला छान वाटलं ते. आणि नंतर आर्याला मला नॉर्मली आपण भाजी चपाती एक एक तुकडा घेऊन खातो तशा पद्धतीने तिला तिथे खायला मेस होतो आणि तिला वेळही लागतो, त्यामुळे मी तिला रोल करून त्याचे दोन तुकडे असं मी चार पीसेस तिला देते. दोन चपात्यांचे चार पीसेस करून तिला देते. त्याचबरोबर मी तिला कधी कधी सॅलड देखील देते. सॅलड ती कधी कधी रिटर्न घेऊन येते, पण तिला थोडासा दम द्यावा लागतो तेव्हा ती खाते. पण तिला नट्स आवडतात, कधी कधी मनुके असतात, मनुके पण देते, पण आता मनुके संपले होते. आणि स्वीटमध्ये कधी तिला मी डेट्स असतात आपले ओले डे डेट्स असतात ते देते, अदरवाईज अशी चिक्की देते, शेंगदाण्याची किंवा राजगिऱ्याची चिक्की. सो हे सगळं झाल्यावर तिचा टिफिन मी भरून ठेवते बाजूला, ती तिचं तिचं ती सगळं नंतर करते. आणि मग राहिलेली जी भांडी आहे ज्याला जास्त घासणं गरज नाही आहे ते मी बाजूला घासून म्हणजे हलकं धुवून ठेवून देते. आणि काकी नंतर मग बाकीची जी भांडी आहे ज्याला जास्त घासणं गरजेचं आहे ते मी भांडी ठेवून देते. काकी नंतर दुपारी येतात त्या घासतात. आणि माझं किचनचं असं जरा क्लीन वगैरे आवरून झालं की नंतर आर्याला तोपर्यंत मी उठवून ठेवते, कारण तिला वेळ लागतो. सो तिला देखील मी पाणी देते, जेणेकरून तिला पूर्ण ग्लास पाणी देते मी, पण त्यातला ते अर्धा ग्लासच पिते. ॲटलिस्ट मिनिमम तो का होईना तिला सवय लागली आहे. आणि तिचं मग ती हल्ली आता एक दीड वर्ष झालं आहे, ती स्वतःचं स्वतः करते. फक्त तिला पाणी काढून द्यावं लागतं, कारण ती वेळ काढते, त्यामुळे मला काही गोष्टी करून द्याव्या लागतात. अदरवाईज ती सगळं स्वतःचं करते. फक्त मला केस विंचरावे लागतात तिचे, अदरवाईज ती आंघोळ करणं, तिचं तिचं क्लिनिंग आणि थोडं मॉइश्चरायझर वगैरे लावणं सगळं स्वतः करते. म्हणजे जे कपडे घालायचे आहेत ते देखील ती स्वतः सॉर्ट करते. नंतर तिचे जे बुक्स भरायचे असतात ते देखील ती स्वतः करते. मी तिला सवय लावली आहे की स्वतः इंडिपेंडंट हो, म्हणजे मम्मी पप्पाची गरज लागू नये अशा वेळी, की ज्या सगळ्या गोष्टी तुझ्या कुठे आहेत त्या तुझ्या तुला माहिती असाव्यात, तुला अरेंज करता याव्यात.
चांगल्या सवयी लावणं म्हणा किंवा इंडिपेंडंट होणं म्हणा, मुलांच्या वागण्यातनं त्या दिसतात. पण ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टीसाठी आपणच पुढाकार घेऊन ते बदल मुलांमध्ये घडवले पाहिजेत.
आणि कोणतेही बदल जर घडवून आणायचेच असतील तर त्याला वयाची मर्यादा नसते असं मला तरी वाटतं. मी माझं बाजूचं आवरून घेते, बेड वगैरे फ्रेश होते आणि मग तिला स्कूलला ड्रॉप करून येते. आणि नंतर मला पटकन ब्रेकफास्ट अजिबात करायला आवडत नाही, पण कधी कधी रेडी असेल तर मी ब्रेकफास्ट करून घेते आणि मग चहा घेते. पण जर मला वेळ असेल तर छान निवांत मी स्वतःवर थोडा वेळ स्पेंड करते. बाहेर छान ऊन आलेलं असतं, कधी नसतं, पण बाहेर इतकी ग्रीनरी छान आहे, पक्ष्यांचा आवाज यामध्ये खूप छान वाटतं. मी चहा आणि टोस्ट घेते. शक्यतो नुसता चहा घेत नाही कारण मग ॲसिडिटी होते, त्यामुळे त्याबरोबर मी चहा किंवा म्हणजे टोस्ट किंवा खारी घेते.
मग होतो मैत्रीचा उठण्याचा वेळ, तेवढ्यात ती उठते, तोपर्यंत पावणे नऊ नऊ होतात. ती हळूहळू उठते, मग तिला घेऊन बसते आणि तिला देखील मी इथे छान पाणी पिण्याची सवय लावली आहे सकाळी सकाळी, जेणेकरून मुलांचं म्हणजे एक, एक दिवसाला छान सुरुवात होते. आणि मग नंतर तिचं पण मग पोट वगैरे साफ होतं छान, ती नाश्ता वगैरे करते. नाश्ता तिचा फेवरेट असेल नसेल तरी तिचे थोडेसे टँट्रम्स असतातच, पण सकाळी सकाळी तिने रडारड करू नये म्हणून तिला घेऊन बसते, तिला पाणी भरवते, तिचं छान करून देते. आणि मग हळूहळू तिची आंघोळ वगैरे झाली, तिची दिवसाची सुरुवात छान झाली की आमचा दिवस चांगला जातो असं तरी आम्हाला वाटतं आणि असंच होतं नेहमी. सो तिच्यावर खेळ वगैरे करून झाला की नंतर मग ॲक्च्युली मी ब्रेकफास्ट कधी बनवते तर तो असतो, अदरवाईज काहीच बनवला नाही तर मी मग मी ब्रेकफास्ट बनवून घेते, जरी दुसरा काही बनवायचं झालं तर ज्याला वेळ लागतो. पण कधी कधी हल्ली मी ओट्स वगैरे घेतो, मग त्यामध्ये काय होतं थोडंसं फ्रूट्स खाणं होतं. सो मी फ्रूट्स वगैरे नेमून ठेवलेले आहेत, म्हणजे असतात ते पटकन कट वगैरे करून ते घेते मी. हा पण थोडासा एक निवांत वेळ असतो. मिलिंद मैत्रीचं थोडंफार आंघोळ, कपडे घालणं, तिला तिला थोडं खाली फिरून आणणं हे करतात. कधी ते ब्रेकफास्ट असेल ते रेडी तर खाऊन जातात, अदरवाईज तिला आधी खाली घेऊन येतात, खाली फिरून आणतात. आणि मग आमच्यासमोरच गार्डन आहे, तुम्हाला सांगितलं होतं मी, तिथे फिरून आणतात तिला आणि मग ते ब्रेकफास्ट करतात. पण जर ओट्स वगैरे हे पटकन होतं त्यामुळे ते आल्यावरती ते खातात, आणि जर बनवलेलं असेल ब्रेकफास्ट तर ते खाऊन जातात. सो एकंदरीत हा असा आमचा routine, म्हणजे माझा तरी हा routine असतो सकाळचा. माझं स्वतःचं झालं, स्वतःचा मुलांचं करणं आणि त्यामध्ये स्वतःसाठी एक असा टाईम शोधणं, स्वतःसाठी असा वेळ काढणं हे मला थोडंसं बरं वाटतं Morning ला, कारण नंतर दिवस जसा सरत जातो तसं खूप म्हणजे कंटाळा येतो, थकणं होतं, बरीच कामं असतात, त्यात असं हा शांतता मिळत नाही, किलबिल किलबिल आणि खूप आवाज असतो गाड्यांचा आणि गोंगाट असतो. त्यामुळे म्हटलं सकाळचा हा routine खूप छान आहे. म्हटलं थोडंसं तुमच्याबरोबर देखील शेअर करावं जे मला वाटतं ते. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या routine मध्ये तुम्ही काय वेगळ्या गोष्टी करता, आणि मला देखील सजेस्ट करा की जर मी काही चेंज करू शकले तर नक्कीच करेन. आणि भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. टिल then सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.